तर हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर बघू शकता आज आपण बनवणार आहोत काळं तिखट. हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, तर बघा इकडे आज घेतला होता थोडासा आम्ही मसाला भाजण्यासाठी. तर आज आम्हाला करायचा होता अडीच किलोचा मसाला. तर इकडे आम्ही घेऊन आलो होतो अडीच किलो मसाल्यासाठी एक किलो खोबरं, एक किलो कांदा आणि जे भाजायचं आहे ते साईडला काढत होतो आम्ही. तर बघू शकता हे सगळं तेलामध्ये तळून घ्यायचं होतं. हळकुंड, मोहरी, तीळ ह्या पॅकेटमधले सर्व मसाले तळून घ्यायचे होते आणि कांदा बारीक कट करायचा होता, खोबरं पण बारीक कट करायचं होतं आणि कांदा असं करपेपर्यंत भाजायचा होता तव्यामध्ये आणि खोबरं असं लालसर होईपर्यंत भाजायचं होतं तेलामध्ये. तर बघू शकता हे न भाजायचे इकडे साईडला काढून ठेवले आणि इकडे धने निवडून घेतले. धन्यामध्ये काय घाण आहे का ते बघून घेतले. नंतर एक कढई ठेवली, कढईमध्ये तेल वगैरे वतून ठेवलं आणि पहिला धनेच भाजून घेतले. तर बघू शकता हे मसाल्याचे एवढे सामान आणले होते आम्ही आम्ही बाजारातून. मिरच्या तर काही घरच्याच होत्या त्यामुळे मिरची वगैरे आणली नव्हती आणि हा फक्त मसालाच आणलेला होता अडीच किलोचा. मिरची आमच्या शेतातीलच होती घरची, तर खूप तिखट आहे ती मिरची. तर बघू शकता तुम्ही आता हे धने आम्ही इकडे आता धने भाजत आहोत. तर लाल असा रंग येईपर्यंत हे धने भाजून भाजून झाले होते. आता आता हे आम्ही एका डब्यामध्ये काढून ठेवणार होतो. तर बघू शकता हे सुंदर असे लाल असे धने भाजून झाले आहेत आमचे. म्हणजे धन्याला जास्त असं करपू पण नाही द्यायचं आणि लाल असं भाजून घ्यायचं. आणि इकडे हे नंतर हळकुंड टाकले. हळकुंड असं फुटेपर्यंत भाजावं लागतात तरच हळकुंड छान भाजतात. तर बघू शकता तुम्ही असे हे हळकुंड असं ब्राऊन कलरचे खूप सुंदर असे हळकुंड भाजून झाले होते. आणि हे थोडेच मी साईडला काढले होते, बाकीचे डब्यामध्ये टाकले होते. तुम्हाला दाखवण्यासाठी हे मी साईडला काढून घेतलेले होते. तर बघू शकता कसे भाजले ते हळकुंड, नक्की कमेंट करून सांगा. नंतर हे खोबरे पण भाजायला टाकले तेलामध्ये. तर बघू शकता तुम्ही खोबऱ्याला सुद्धा लाल रंग यायला लागला होता. बघू शकता हे लालसर असं खोबरं इकडे भाजत आहे मी. तर बघू शकता तुम्ही इकडे खोबरे पण भाजून झालं होतं. आणि आता हे खोबरे आम्हाला मिक्सरमधून बारीक काढायचं होतं, कारण आम्ही छोट्या तसल्या बॉक्सच्या गिरणीवरून आम्ही तिखट करून आणतो, त्यामुळे ते ते त्या गिरणीवरती असं खोबरं बारीक करून करून देत नाहीत. तर बघू शकता नंतर ह्या पॅकेटमधलं ते तळून घेतले सर्व. हे फुले वगैरे खडा मसाला सर्व तळून घेतला इकडे. आणि नंतर पुढे आता मी मेथी तळून घेणार होते तेलामध्ये. तर बघू शकता इकडे मेथी पण तळून घेतली आहे.
तर मेथी जास्त घातली नाही, कारण आता उन्हाळ्यामुळे मेथीनं भाजी खराब होती, त्यामुळे आता ही मोहरी पण तेलामध्ये तळून घ्यायची होती. आणि मेथीमुळे उन्हाळ्यामध्ये मेथी जास्त घातल्यामुळे उन्हाळ्यामध्ये भाजी खराब होते, त्यामुळे मेथी काही तळून नाही घेतली. तर इकडे बघा, हे होते आमच्या अडीच किलो मिरच्या, ही उन्हात वाळतच घातल्या होत्या. आता मी ही घेऊन घरामध्ये जाते आणि मिरच्या पहिल्यांदा भाजून बाहेर वाळत टाकते. आणि बघू शकता इकडे हा कांदा पण कट करून घेतलेला होता आणि अक्षरशः कांद्याने ह्या रडवला आज मला, कारण हा कांदा खूपच तिखट होता. इकडे बघा मिरची पण भाजत आहे मी, बघू शकता ही मिरची पण इकडे भाजत आहे आणि मिरची खूप तिखट होती, त्यामुळे खूप खूपच ठसका उठला होता घरामध्ये.
तर मी ही सुंदर अशी मिरची इकडे भाजून टाकलेली होती मी. तर ही मिरची होती दो अडीच किलोचं तिखट केलेलं होतं आम्ही. तर बघू शकता.
आणि बघू शकता फायनली इकडे मी ही धने वगैरे सगळं भाजून एका परातमध्ये धने वतले. एका ताटामध्ये सुंदर असं खोबरं भाजलेलं ओतून घेतलं होतं, लालसर असं खोबरं. आणि ह्या डब्यामध्ये सर्व मसाला भाजून घेतलेला ओतला. तर कसं वाटलं माझं भाजलेलं हे खोबरं नक्की मला कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ कसा वाटला आहे तेही नक्की कमेंट करून सांगा. आणि असं सर्वात अगोदर माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला आता आपण हे मसाला बन बनवण्यासाठी हे सगळे एका डब्यामध्ये भरूया आणि मसाला बनवण्यासाठी जाऊया. तर मसाला झाल्यानंतर मी तुम्हाला नक्की सांगेल की मसाला कसा कसा झाला होता. तर बघू शकता नंतर हे सर्व भाजून झाल्यानंतर एका कढईमध्ये मी कांदा टाकून घेतला आणि कांदा पूर्ण असा काळा करून घेतला. तर बघू शकता पुढे काय काय होतंय ते.
तर बघू शकता फ्रेंड्स, तर आमचा अशा प्रकारे झालेला आहे तिखट करून. कसं वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता हे असं तिखट झालेलं आहे, कसं वाटतं हे नक्की कमेंट करून सांगा. तर धन्यवाद.